खापरी ढोणे गावात तान्हा पोळा नाविन्यपूर्ण उपक्रम. गुंजन राजाभाऊ मेंढुळे व मित्रपरिवार, खापरी ढोणे. खापरी ढोणे गावातील मागील 10 वर्षात देवाज्ञा झालेल्या युवकांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजक गुंजन राजाभाऊ मेंढुळे व मित्रपरिवार यांच्या वतीने नंदीपोळा स्पर्धा व बक्षीस वितरणाचा एक आगळा वेगळा उपक्रम पार पडलाय. तान्हापोळा स्पर्धेत प्रथम क्रमांक चरण्या शेखर कोल्हे हिने पटकावला आहे. भार्गवी अविनाश वडावी या चिमुकल्याने आणलेला नंदी दुसऱ्या क्रमांकावर राहिलाय. तृतीय क्रमांक वंशिका विनोद महाबुधे हिने पटकावलाय. चतुर्थ क्रमांक रामकिशोर जगताप तर पाचवा क्रमांक परवेश विलास कुबडे यांनी मिळवला आहे. स्वर्गीय रोशन विजय महाबुधे, किशोर दौलत जगताप, समीर रामदास उईके, नितीन नामदेव उईके, प्रजय गुणवंत ढोणे, चंदू त्र्यंबकवाणी, प्रशांत रमेश महाबुधे, सतीश माधवराव महाबुधे, किशोर गजानन वाणी, रोशन रामदास नेहारे यांच्या कुटुंबियांच्या हस्ते विजेत्या बालकांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राजाभाऊ मेंढुळे यांनी भूषविले. उत्कृष्ट पाच नंदी आणलेल्या बालकांना पारितोषिके देण्यात आली. तसेच उर्वरित बालकांना प्रोत्साहनपर बक्षिसे सुद्धा देण्यात आली. या उपक्रमात गावातील सर्व युवक युवती, बालक बालिका, महिला व पुरुष यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून कार्यक्रम अधिक यशस्वी केला. गुंजन राजाभाऊ मेंढुले, खापरी ढोणे स्वखर्चातून हा कार्यक्रम करीत आले आहे.